Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, L K G, U K G आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क मिस जुलेखा सय्यद, मोबाईल नंबर शहात्तर वीस एकोणपन्नास एकोणचाळीस एकोणीस, चौऱ्याऐंशी शेहेचाळीस झिरो नऊ एकोणचाळीस एकोणीस. Pink Petal Curious Kids pre primary C B S E pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
एक मराठा, मराठा, एक मराठा, मराठा. मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्व बांधवांना जय जिजाऊ. प्रथमतः मनोज जरांगे पाटील यांचं मुंबई येथे जे आमरण उपोषण चालू आहे आणि महाराष्ट्रातून विविध ठिकाणून प्रत्येक गावखेड्यातून जे मराठा आंदोलक गेलेले आहेत, सरकारने त्यांचं अन्न पाणी आणि ज्या मूलभूत गरजा आहेत त्या बंद केल्यामुळे सर्व महाराष्ट्रातील मराठा समाजाने तसेच इतर समाजांनीही मुंबईला आपला सीधा आंदोलकांसाठी पोहोच करण्याचं एकमताने ठरलं. त्या निकषाने कर्जतमधून आज सकल मराठा समाज कर्जत तालुका आणि सगळ्या बारा वाड्या तसेच पंचक्रोशीतील जे आपल्या घरून भाकरी असतील, चपात्या असतील, शेंगदाणा चटणी, बिस्किट पुडे, सफरचंद असे फळ फळ विविध फळ, बिसलरी पाण्याच्या बाटल्या या मुंबई येथील आंदोलकांसाठी समाजा समाजाने वर्गणी करून पाठवण्याचे ठरवले आहे. तसेच इथून पुढे मराठा आंदोलनासाठी लागणारी सर्व जी आवश्यक वस्तू आहेत तो इथून पुढेही कर्जत तालुक्यातून असाच चालू राहणार आहे. आणि मनोज जरांगे पाटील जोपर्यंत उपोषण चालू आहे तोपर्यंत कर्जत तालुक्यातून तसेच सकल मराठा समाज आणि इतर जे मुस्लिम बांधव आहेत, इतरही समाज असेल त्यांनीही पुढे येऊन मदतीचा हात दिलेला आहे. आणि सकाळपासून इथं विविध समाजातून सगळ्यांकडूनच भरपूर प्रतिसाद भेटलेला आहे. या पद्धतीने असंच आंदोलन चालू राहण्यासाठी आम्ही कर्जतमधून सपोर्ट करणार आहोत. आणि आज संध्याकाळी इथून कर्जत कर्जतमधून मुंबईसाठी गाडी रवाना होणार आहे. परत नंतर जशी जशी गरज लागेल तसं तसं कर्जतमधून आणि गाड्या जाणार आहेत.
जय जिजाऊ, जय शिवराय. कर्जतमध्ये छत्रपती चौक या ठिकाणी सकल मराठा समाज कर्जत यांच्या वतीने आमचे बा आमचे बांधव आंदोलनासाठी मुंबईला गेलेले गेलेले असताना त्यांच्यासाठी आम्ही एक हातभार म्हणून सकल मराठा समाज कर्जत यांच्या वतीने आज मुंबईला सगळे पा- पदार्थ वगैरे घेऊन जाणार आहेत संध्याकाळी सहा वाजता. तरी जोपर्यंत मुंबईचं आंदोलन चालू राहील तोपर्यंत कर्जतमधून शिदोरी कायम दिली जाईल अशी सकल मराठा समाजाच्या वतीने आवाहन करतो.